नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो होलिका दहन फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला केले जाते मित्रांनो यंदा तेरा मार्च रोजी होळीचा सण साजरा केला जाणार आहे ज्यामध्ये पौर्णिमा तिथी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमेची तिथी राहणार आहे यावर्षी तेरा मार्चला होलिका दहनाच्या दिवशी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत भद्रा राहील त्यामुळे होलिका दहनाचा शुभ मुहूर्त राहणार आहे तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत चौदा मार्च रोजी धुलिवंदनाचा उत्सव साजरा केला जाई मित्रांनो यावर्षी तेरा मार्चला होळीच्या दिवशी चंद्रग्रहण देखील आहे हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नसल्याने आपल्याकडे त्याचा सुतक काळही वैध ठरणार नाही त्यामुळे चंद्रग्रहणाचा होळीवर कोणताही परिणाम होणार नाही मित्रांनो होलिका दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते होळी हा वर्षातील शेवटचा सण त्या दिवशी भूमातेला म्हणजे पृथ्वीला वंदन करायचे आणि त्या दिवसानंतर पंधरवड्याने सुरू होणाऱ्या पहिल्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी आबाळात उंच उज्ज्वल भविष्याची गुढी उभारायची अशी आपली विचारगर्भ परंपरा आहे माती असशी मातीच मेळशी हा सृष्टीचा नियम असं म्हणतात जे जळण्यासारखे असेल त्याग करण्यासारखे असेल त्याचा नायनाट होळीच्या दिवशी व्हावा मनातील कुविचार दुशब्द यांना होळीच्या दिवशी वाट करून द्यावी आणि दुसऱ्या दिवशी पंचमहाभूतातील पहिल्या तत्वाला म्हणजेच पृथ्वीला नमस्कार करून आपापल्या कामाला लागावे होळीची सोप्या पद्धतीने विधिवत पूजा कशी करावी मंत्र आयुर्वेदानुसार होळीचे होणारे फायदे तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत या सर्वांची सविस्तर माहिती आम्ही या व्हिडिओमधून आपणास देणार आहोत मित्रांनो होलिका दहन हे पौर्णिमेला भद्राकाळ वगळून करावे होळीच्या दिवशी देवाचे नामस्मरण करणे अनेक पटींनी फलदायी असते या दिवशी जप ध्यान नामस्मरण करून सुखसमृद्धी बळकट करावी होळीच्या आदल्या दिवसापासूनच होळी दहनासाठी लाकडे झाडाच्या जा फांद्या जमविल्या जातात काही ठिकाणी ही लाकडे चोरूनही आणली जातात त्यावर रंगबिरंगी कपड्यांचे तुकडे बांधले जातात सर्वजण झाडाच्या त्या फांदीला कापडाचा एक तुकडा बांधतात ती फांदी कपड्यांच्या तुकड्यांनी पूर्णपणे झाकली जाते नंतर तिला त्या सार्वजनिक त्या ठिकाणी गाडले जाते त्याच्यावर गवत वाळलेली लाकडे शेणाच्या गवऱ्या केळी व इतर फळे रचले जातात दहन करताना होळी रे होळी पुरणाची पोळी अशी घोषणाबाजी केली जाते होळी पेटवताना आंबा पिंपळ आणि वडाचे लाकूड वापरू नये या वृक्षांची लाकडे जाळल्याने नकारात्मकता येते त्याऐवजी होळीमध्ये उंबर आणि एरंडीचे लाकूड वापरावे होळीच्या दिवशी या दोन्ही वृक्षांची लाकडे जाळणे शुभ मानले जात होलिका दहनात होलिकाची पूजा केली जाते शास्त्रानुसार होळी दहनाच्या आधी आंघोळ करावी सर्वप्रथम गणेशजींचे स्मरण करून ज्या ठिकाणी पूजा करायची आहे त्या ठिकाणी पाणी शिंपडून जागा स्वच्छ करून ते स्थान शुद्ध करावे ज्या ठिकाणी होलिका ठेवली जाते ती जागा शेणाने सारवली जाते मधोमध मद एक लाकडी खांब लावून त्याच्या भोवती गायीच्या शेणाने बनवलेल्या शेणी रचल्या जातात तसेच दहनापूर्वी चार शेणी सुरक्षित ठेवल्या जातात एक पूर्वजांच्या नावाने दुसरी श्री हनुमानाच्या नावाने तिसरी मातेच्या नावाने आणि चौथी कुटुंबाच्या नावाने त्यानंतर होळीच्या पूजास्थळाच्या स्थळाच्या ठिकाणी पूर्व वा उत्तर दिशेला तोंड करून बसावे त्यानंतर पूजेमध्ये गाईच्या गोबराचा वापर करून होलिका आणि प्रल्हादाच्या मूर्ती बनवाव्या होलिकेस चारही बाजूने तीन किंवा सात फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते शुद्ध पाणी व अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस समर्पित करण्यात येते पूजेनंतर पाण्याने अर्घ्य देण्यात येते एक कलश पाणी अक्षता गंध पुष्प गूळ साबुदाणा हळद मूग बत्तासे गुलाल नारळ पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते नवीन धान्याचा अंश जसे गहू चणे इत्यादींच्या लोंबी यांचीही आहुती देण्यात येते त्यानंतर दोन्ही हात जोडून उभे राहून मनातील मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी नरसिंहाची पूजा करत होळीची परिक्रमा करावी प्रदक्षिणा या चार सात किंवा अकरा वेळा माराव्या वे। प्रदक्षिणा मारताना तांब्याचा कलश पाणी भरून घ्यावा त्या अगोदर काळे तीळ मोहरी व मीठ आपल्या डोक्यावरून फिरवून अग्नीमध्ये टाकावे मग होळीला प्रदक्षिणा घालताना तांब्यामधील पाणी हळूहळू सोडावे पाणी सोडताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा अवश्य जप करावा तसेच परिक्रमा करताना घरातील सर्व व्यक्तींचे कल्याण हो आणि शांतता समाधान कायम राहो ही प्रार्थना करावी होलिका दहनानंतर नारळ कणीस किंवा सप्त धान्य नवीन पिकाचा काही भाग गहू हरभरा जव होलिकेत अर्पण करावे होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहते होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते होलिका दहन नेहमी भद्रेनंतरच करावे चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करण्यात येत नाही सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट होतो होळीची पवित्र राख घरात ठेवावी होलिका अग्नीमध्ये दहन करण्यात येणाऱ्या समिधेमध्ये अर्थात लाकडांमध्ये द्रव्य देवता आणि त्याग या तीन गोष्टींचा समावेश असल्याचे समजण्यात येते होलिकेचा अग्नी हा अत्यंत पवित्र मानण्यात येतो आणि याच्या सभोवताली केलेल्या परिक्रमेमुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात होलिकेच्या अग्नीमध्ये अहंकार अज्ञान आणि दुष्कर्माचा त्याग करून मार्ग पकडण्याचा या दिवशी परंपरेनुसार सल्ला देण्यात येतो तसेच भक्त प्रल्हादाप्रमाणे भक्तीत लीन राहून आपल्या देवावर विश्वास ठेवण्याचेही सांगण्यात येत ज्याप्रमाणे दुष्ट होलिकेचे दहन झाले त्याप्रमाणे दुष्ट गोष्टींचे दहन करून पुढे सर्व काही चांगले होण्याची मनोकामना करण्यात येते मित्रांनो होळीच्या दिवशी देवाचे नामस्मरण करणे अनेक पटींनी फलदायी असते या दिवशी जप ध्यान नामस्मरण करून सुखसमृद्धी बळकट करावी मित्रांनो होळी दहनाच्या वेळी काळ्या रंगाचे कपडे घालू नये कारण या दिवशी नकारात्मक शक्ती जास्त प्रभावी होते होळी दहनाच्या वेळी आपल्या डोक्यावर रुमाल किंवा ओढणी किंवा पदर घ्यावा होळीच्या दिवशी टोटके जास्त प्रमाणात केले जातात म्हणून या दिवशी कोणत्याही अनोळखेच्या घरी जाऊ नये अनोळखे माणसांनी दिलेल्या कोणत्याही वस्तू खाऊ नये होळीच्या दिवशी शिळे अन्न खाऊ नये दक्षिण दिशेला तोंड करून बसू नये होळी दहनाच्या वेळी मादक पदार्थ सेवन करू नये होळीच्या दिवशी रात्री तंत्र केले जातात म्हणून सुनसान जागी जाऊ नये होळीच्या दिवशी चुकूनही एखाद्या स्त्रीचा अपमान करू नये होळीतल्या आगीला जळत्या शरीराचे प्रतीक मानले जाते त्यामुळे नवविवाहित महिलांनी ही आग पाहू नये असे म्हणतात एखाद्या नवविवाहिताने होळीची आग पाहणे अत्यंत अशुभ मानले जाते अशा महिलेने होळीची आग पाहिल्यास तिच्या आयुष्यात अनेक अडचणी येऊ शकतात तुम्ही आई वडिलांचे एकुलते एक अपत्य असाल तर होळी पेटवू नका एकुलत्या एक अपत्याने होळी पेटवणे अशुभ मानले जाते तुम्हाला भावंड असतील तर तुम्ही होळी पेटवू शकता होळीच्या दिवशी कोणालाही काही उसने देऊ नये तसे केल्यास घरातील भरभराट जाते आणि आर्थिक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते त्यामुळेच होळीच्या दिवशी कोणालाही कर्ज किंवा उसने पैसे देणे टाळावे मित्रांनो होलिकेची पूजा केल्याने प्रत्येकाच्या घरात समृद्धी येते चांगले ते रुचावे आणि वाईटाचा नाश व्हावा या उद्देशाने होलिका दहन केले जाते मित्रांनो आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल माहिती आवडली असल्यास ही माहिती बर तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा धन्यवाद